तर आम्हाला कास्तकारासाठी कसं ते मोदी आम्हाला चालतच नाही.
शिल्लक राहू शकत नाही. शेतकरीला शिल्लक राहणं कठीणच आहे. इथून पुढं माझंच नाही, कोणताही शेतकरी जर दोनशे एकरवालाही कास्तकार असला शिल्लक नाही.
त्यानं खूप कामं केली, खूप नाईक साहेबानं. ते जेव्हा जेव्हा गौलीत यायचा तेव्हा तेव्हा पाणी पडायचं.
सोयाबीन तेच क्विंटल होतं, आज बी तेच भाव आहे. दहा वर्ष बदलले तरी बी बाकीचं ते खताचा भाव, सर्व भाव हे वाढा लागले. शेतकरी फाशी खाऊन मरा लागले.
गहुली हे गावात दोन मुख्यमंत्री होते, बराबर. आज दोन आमदार आहेत, तरी पण आमचा गावाचा रस्ता झाला नाही.
म्हणजे शेतकऱ्याचेच पैसे त्यांच्या तिजोरीतून काढून ते परत त्यांना दोन हजार देतात.
सरकारनं काय भलं केलं सांगा ना तुम्ही.
नमस्कार, आपण पाहता संघर्ष टी व्ही आणि मी पवन आडे संघर्ष टी व्हीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहोत. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी आपण पुसद शहरांचं कौल घेतलं यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचं, की कोण जिंकणार कोण बाजी मारणार. आणि आज आपण आलो आहोत जो एक मुख्य गाव आहे, या गावाने आपल्या महाराष्ट्राला या गावाने आपल्या महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री दिले आणि अजूनही दोन आमदार साहेब आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत, अजूनही खूप काही आहेत. असे हे गहुली गाव म्हणजे वसंतराव नाईक साहेबांचं गाव. वसंतराव नाईक साहेब हे बारा वर्ष सतत मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. सर्वात जास्त काळ म्हणून मुख्यमंत्री राहिलेले वसंतराव नाईकजी साहेब आहेत आणि त्याच गावी आपण आलो आहोत. त्यानंतरही सुधाकररावजी नाईक साहेब यांनी दोन वर्ष मुख्यमंत्रीपद भूषवले. असे दोन मुख्यमंत्री राहिलेले आहेत. याच गावातील दोन आमदार आहेत, निलयभाऊ नाईक आणि इंद्रनील भाऊ नाईक. अशा या गावातील आपण आज जनतेचं कौल जाणून घेणार आहोत यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचं. या गावात काय परिस्थिती आहे, कोणत्या बाजूने कौल आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. चला बघूया आपण इकडे. काका नमस्कार, आम्ही जनतेचं कौल घेण्यासाठी आलेलो आहोत. यंदा यवतमाळ वाशिममध्ये दोन गटाचे उमेदवार उभे राहिलेले आहेत. कसं काय परिस्थिती शेतकऱ्यांची? नाईक साहेबांनी शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांसाठी खूप काही प्रयत्न केले. नाईक साहेबांनी शेतकऱ्यांना जमिनी दिले. यावेळेस सरकार जो करते शेतकऱ्यांसाठी करतोय की काय, आपल्याला काय वाटतंय?
आज तुम्हालाही म्हणत नाही त्यालाही होत होला होत सर्व आहे. राजकारणातच एक नाही तर ते माणसं थोडे एक आहेत. मग अरे काही काँग्रेसचे याच्यात गेले, भाजपात गेले, भाजपाचे क काँग्रेसमध्ये आले.
का बरं?
मग त्याला जर दावं नाही तर मग बाकी पब्लिकला का? हां, मग पब पब्लिक तर मोकाटच राहणार का?
नेत्याला काय सांगू इच्छिता जे इकडून?
कोणताच आम्हाला नेताही नाही आणि कोणीच नाही. आमच्याकरता कोणताच नेता नाही आणि आम्ही मानतही नाही, कारण काही कामच पडत नाही. हा मग
चला तर काकाशी बोलूया. काका, यंदा काय कौल, कोणाच्या बाजूने आपण?
नाही, मी आताच काही सांगू शकत नाही.
का बरं? नाईक साहेबांनी शेत शेतकऱ्यांसाठी खूप काही केलं, आताच सरकार केलंय का असं वाटतंय का आपल्याला?
नाही नाही, नाईक साहेबासारखं करू शकत नाही ते.
का बरं?
नाही नाही, ते देव माणूस होता ते.
हो,
कास्तकाराचा वाली होता ते.
हम्म, हम्म, हम्म.
तसे आताचे नाहीत ना.
आताचे नाही तर.
हो ना.
मोदी सरकार का मोदी सरकार म्हणते की मी खूप काही केलंय शेतकऱ्यांसाठी, काय वाटतंय, केलंय का?
मी काहीच सांगू शकत नाही आता.
हम्म? सांगू शकत नाहीत. अच्छा काका, बोला आपण, का वाटतंय आपल्याला?
आपल्याला काय आता मोदी सरकार आहे, आता हे च- चालू असल्यासारखं आहे.
हम्म.
हां, तर या जनतेचा कसं आता आम्हाला तर हे सरकार पटतच नाही. हां, आम्हाला पाहिजे तर आता त्यातनी बाजूचा पाहिजे, वर काय असलेला ते चांगला माणूस पाहिजे.
हम्म. हम्म.
तर आता यातनी कशी त्याचीच पूर्ण युती होऊन राहिलेली आहे पूर्ण. तर आम्हाला कास्तकारासाठी कसं ते मोदी आम्हाला चालतच नाही. हां, असं म्हणणं आहे आमचं.
का बरं?
तर कसं काय कास्तकाराचा आमचा भावच नाही.
ना मोदी.
बोला ना, काय काय म्हणताय?
कास्तकाराच्या पाठीशी नाहीच ना मोदी ते.
होय.
हो ना, पेपर लाईन कंपनीवाले हे ते कर्मचारी हेच चालू आहे.
हम्म, हम्म. का बरं असं का वाटतंय?
कास्तकाराच्या मालाला भाव नाही, काय नाही, बाकीचे भाव वाढत चालले.
हम्म. हम्म.
सोयाबीनचे आपल्याचे, खताचे, त्याच्या मालाचे, बियाण्याचे.
हम्म, हम्म.
कास्तकाराचं काय, आम्ही आता कास्तकार माणूस आहो आम्ही.
मोदी मोदी म्हणते की यंदा पुन्हा चारसो पार म्हणून.
हो, चारशे पार म्हणतील ते मला पण.
यंदा पुन पुन्हा माझं सरकार येणार म्हणते मोदी.
हो, आ- ते आता सत्ता द्यायची आहे त्याच्या आणि ते म्हणणारच आहे, हं? हातात त्याच्या आहे ना. हं?
हा, आता तर नाहीच समजा, आता येणार की नाही येणार आता जनतेच्यावर आहे.
ते त्याचा भ- भरोसा जनता करल ती त्या राव. हं? हं, जनता त्याच्याकडून वळली तर ती ती राहू शकते. हं? असं होऊ शकते ना. पण कसं आहे आता हे जनताच्या भरोशा आहे, सगळी जनता एकीकडे फिरली तर त्याचा निवडू शकते. हं?
आता उमेदवार जे आहेत तुम्हाला माहीत आहे का?
हा, उमेदवार तर आम्हाला कोणतेच माहीत नाही, तर आम्हाला फक्त हे शिवसेना आणि हे भाजपच माहीत आहे. हं?
दोन्ही शिव दोन्ही शिवसेनेचे आहेत, शिंदे गटाचे आणि उद्धव गटाचे आणि एक गोरसेनेचे समजा.
हो ना, हो ना.
हो.
हे कसं आता कोणत्या ग- गटाला द्यायचं ते नंतर आम्ही चिन्ह पाहू, त्यास मग त्याला देऊ आपण.
हं.
हं?
योग्य कोणता गट वाटतो?
योग्य आम्हाला सध्या कसा आपला पचरूटच वाटते. पचरूट आपल्याला कशा निवडून द्यायचं आपल्याला. हा, पचरूट निवडून दिला म्हणजे कसं आम्हाला खायला कामं होतीला वरही तेच आहे तर खायला ते आहे, त्यात आम्हाला त्यातनी जरा फूट पाहिजेतच.
फूट पाहिजे.
हा हा.
वर मोदीसरकार नसला तर दुसरा पक्ष पाहिजे आम्हाला. हां,
वरी दुसरा पक्ष पाहिजे.
हां, शे शे शेतकऱ्याचं भलं काहीच करून नाही राहिला ते.
म्हणजे शेतकऱ्यांचं भलं होणार.
फक्त दोन दोन हजार रुपये द्यायला तिथल्या खुश ना आम्ही ते. हां, तर आम्हाला शेतकऱ्यासाठी कसं भाव आता ते कंपनीच्या भाव आता तुम्ही कापसाचे आले तर हजार रुपये थैली लावते जाऊन ते. हां, ते आठशे रुपयाचा आता का याचा खताचा भाव आता दोन हजार रुपये करतील ते. हां, पण असं होऊन राहिलं ना आता हे.
मोदीसरकार तर म्हणते मी शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करतोय म्हणून.
काय करते हो आता? पाऊस नसला तर आम्हाला इकडे कोणी विचारते या जंगलात नाही. हां, तिकडे झाला म्हणते पाऊस जास्त झाला, आपण या जंगलात येऊन पाहत नाही ना कोणी. हां, सर्व कोणी करत नाही तर. हां, आज इथून सांगल्या बा पंचवीस हजार रुपये हेक्टर देऊ, आता सरसकट देतो आम्हाला तीन हजार रुपये दिला त्यानं. हां, हे काय काय हे हे काय का द्यायचं? हां,
वसंतरावजीनाईक साहेबांनी शेतकऱ्यांसाठी केलंय.
नाही नाही, त्या सगळं करून बसले होते, त्या त्याचा कसूर नाही, ते सुधाकर नायकांना केलं. फक्त आता हे नेते आता ते कसं आपल्या पोटापुरते आहेत. हां,
कसे करणारे नेते वाटतंय का वसंतरावजीनाईक साहेबांनी जे केलंय शेतकऱ्यांसाठी?
हो, त्यांना खूप केलं हो, त्याला लोकांना जमीन दिल्या, वापस शिलिंग दिल्या, वापस जमीन आणि लोकांची आदिवासीला वापस फिरलेली आहे. हां हां, त्यांना खूप केलं.
खूप केलं वसंतराव नाईकानं, वसंतराव नाईक खूप केलं ते रे, कारण ते कास्तकाराचा वारीच होता ते.
हां हां मग यंदा कोणत्या सरकाराला साथ देणार तुम्ही?
हो. आम्ही आता काही ठरवत नाही, आम्ही आता काही सांगू शकत नाही तुम्हाला.
अच्छा, ठीक आहे. काका नमस्कार. यंदा कोणाच्या बाजूने आपण?
आम्ही सध्या कोणाच्याच बाजूने नाही.
का बरं? जे नाईक साहेबांनी केलंय शेतकऱ्यांसाठी तर ते आजचं सरकार करणार का असं वाटतंय का आपल्याला?
नाईक साहेबाची बरोबरी होत नाही कोणाला.
हं?
नाईक साहेबाची बरोबरी कोणाला होत नाही.
मोदीचं सरकार म्हणतंय की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट केलंय, का वाटतंय?
का वाटणार,
हं?
काही भाव नाही आहे शेतकऱ्याला.
नाही भाऊ बोला, काय वाटतंय आपल्याला?
कशाबद्दल?
जे सरकारचं काम चाललंय, शेतकरी सरकार म्हणतंय की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट केलंय आणि यंदा पुन्हा भाजप सरकार म्हण भाजप म्हणतंय की आम्ही चारशे पार होणार आणि आमचं बहुमत येणार, का वाटतंय कोणाच्या बाजूने आपण?
तसं तर काही सांगता येत नाही आपल्याला. आधीच ज जोपर्यंत निवडणूक होत नाही तोपर्यंत आपण आधीच आपलं प्रेडिक्शन लावू शकत नाही. जो आपला आता आहे मेन मुद्दा तो बी जे पी म्हणताय आम्ही हिंदुत्वासोबत आहे, तर असं कोणत्याच पक्षांनी दुसरेकडं म्हणजे दुसरा कोणता पक्ष असं सांगत नाही की आम्ही हिंदुत्व आणि त्याच्यानंतर इतर प- म्हणजे इतर धर्माचा सोबत चाललेलं आहोत, असं नाही का त्यांनी करायला नाही पाहिजे. अजून सर्व सर्व ध धर्म समभाव अशी भा भावना यांनी ठेवली पाहिजे, असंच माझं म्हण मत आहे. आणि त्याच्यानंतर जे शेतकरीसाठी करताय तर ते शेतकरीची ज स म्हणजे शेतकऱ्याचेच पैसे त्यांच्या तिजोरीतून काढून ते परत त्यांना दोन हजार देत आहे. दोन हजारात कोणत्याच सा म्हणजे सा सा साहजिक आता कोणत्याच ना नागरिकांचा दोन हजारात काहीच भागत नाही. आता ही समजा मी शेतकरी आहे, माझ्या स्व म्हणजे माझ्या नावा माझे माझ्या नावाने शेती नाही आहे, माझ्या आजोबाच्याच नावाने आहे, माझ्यापर्यंत आतापर्यंत भेटलेली नाही, तर ते मला भेटेल भविष्यात, पण दोन हजारानं कोणाचंच काही होत नाही. त्याच्यानंतर हे जे आता <clears throat> जे पेंडिंग वाली जे हे आहे केसेस शेतकऱ्यांच्या, जे आतापर्यंत त्यांना पूर्ण इन्शुरन्स भेटलेला नाही आहे, एक एक रुपया त्यांचं इन्शुरन्स काढलेलं गेलं होतं ते पूर्ण त्यापणे यांना भेटलेलं नाही आहे. हे गोष्टी त्यांना माहीत झाल्या पाहिजे.
विमा वगैरे भेटलंच नाहीत.
हां, विमा वगैरे प्रत्येक शेतकऱ्याला भेटलेच नाही आहे.
सरकार म्हणते एक रुपयात विमा देतो आणि विमा भरपूर भेटतंय म्हणून. भेटले भेटलेच नाही.
आता ते तर आपल्याला माहीत नाही, आम्हाला भेटली नाही तर आम्ही तर नाहीच सांगणार आहे. हां.
धन्यवाद. हो बोला, काय वाटतंय सरकारबद्दल? खुश की नाराज?
काय नाही हो, बरं सारखंच आहे.
सरकार शेतकऱ्यांसाठी काय करतोय की काय?
काहीच नाही करत.
काय वाटतंय? मोदीचं सरकार म्हणते आम्ही शेतकऱ्यांसाठी खूप केलंय, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट केलंय.
काहीच नाही केलं ना आतापर्यंत. काय केलं सांगा बरं तुम्हीच. सोसायटी माफ नाही केली आतापर्यंत, काय नाही.
काय नाही. यंदा मग कोणाच्या बाजूने आपण?
आता बघू.
बोला भाऊ, काय वाटतंय सरकारबद्दल?
सरकार उदय ठाकरेचा आलं पाहिजे, कारण की शेतकऱ्यासाठी सर्व चांगलं आहे, सर्व काय आहे, कर्जमाफी करू शकते सर्व काही. आणि विशेष म्हणजे काय आहे, आता हे चौदा या दहा वर्षाच्या अगोदरही बी चार हजार रुपयाची बॅग होती आणि सोयाबीन तेच क्विंटल होतं, आज बी तेच भाव आहे, दहा वर्ष बदलले तरी बी. बाकीचं ते खताचा भाव सर्व भाव हे वाढायला लागले, शेतकरी फाशी खाऊन मरा लागले. तर आता मला सांगा, मी चार बॅग सोयाबीन पेरली, त्यातनी मला आठ पोते झाली, त्याचा खर्च महिने हे काढून मी अंगावर वीस हजार रुपये पडले. तर माणसानं फाशी खायची का काय करायचं? तेच जर भाव आठ हजार रुपये असतं सोयाबीनला तर त्याच्यामुळं दहा वीस हजार रुपयाचा फायदा झाला असता ना.
मोदीने तर सांगितलं होतं की मी शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार दोन हजार चौदामध्ये. आज दोन हजार चोवीस आहे, दहा वर्ष झालंय.
शेतकऱ्या
काय वाटतंय?
त्यावेळेस पाच सहा हजार भाव बी मिळायचा, पण बॅगचा भाव कमी राहायचा. पण आज डुकरं वानेरं याच्या पुढून त्रास आहे आम्हाला, तर मग त्याला भाव बी लागल ना. एका बॅगाला अडीच पोते यंदा सोयाबीन झाली, त्याच्या हिशोबानं पुरते का शेती बी? जर ते कास्तकाराला जर भाव मिळाला थोडाफार, हे उदय ठाकरे साहेब काय आहे कमीत कमी कर्जमाफी तरी देणार. पहिली गोष्ट म्हणजे शेतकऱ्याला काहीतरी अनुदान असे भेटत राहणार. हे दोन हजार रुपये दिले चार महिन्यातनी, अर्ध्या लोकांना पैसे येतात, अर्ध्या लोकांना पैसे येणार नाही.
पैसे येत नाही तर.
हे पन्नास टक्के कोण्या गावामध्ये जाऊन विचारा तुम्ही की सर्वांना दोन हजार रुपये पूर्ण सर्वांच्या खात्यात आले का ते. कारण की आमच्या घरचे तीन खाते आहेत, आमच्या घरचे तीन खाते आहेत. मला दोन हजार आले, माझ्या दोन भावाला आणखीन तीन हप्ते आणखीन आले नाही.
आलेच नाही.
हां, मग हे असे ते दोन हजाराचा ते पण फायदा नाही.
मग यंदा कोणाच्या बाजूने?
उदय ठाकरे आले पाहिजे साहेब.
उद्धव ठाकरे.
बस हो.
बोला भाऊ.
जे आमच्या महाराष्ट्रातनी जे मुख्यमंत्री होते कोण, वसंतराव नाईक, अकरा वर्षे होते. आज नंतर त्याच्यानंतर मुख्यमंत्री कोण होते, शरद आपले आपले सॉरी सुधाकरराव नाईक, ते पण मुख्यमंत्री झाले. नंतर अजून हे
सांगायचं काय तुम्हाला सांगा, शॉर्टकट सांगा.
असे
कोणा कोणाला साथ देणार यावेळेस सांगा.
यावेळेस साथ देणार आपण आपले उद्धव ठाकरेला.
अच्छा,
उद्धव ठाकरेला आमचा हे आहे एकदम जवळचे आहे.
धन्यवाद धन्यवाद. भाऊ बोला, काय वाटते सरकार बदल कोण?
माझ्या मत सरकारबद्दल काय, सरकार कोणची आली तरी काय करणार आहे गरिबासाठी, मला सांगा तुम्ही. हां, आजपर्यंत जेवढ्या सरकार आल्या तेवढ्या सरकारने काय केलं? आज जे मी आहे गरीब आहे, गरीब कुटुंबातला एक भूमिहीन एक मुलगा आहे मी, भूमिहीन आहे. आमच्याकडे शेती नाही आहे, काही नाही आहे. कुठलंही बी सरकार जरी आलं तरी काही नाही, गरिबासाठी काहीच करायला लागलं नाही कोणी. सगळं ज्याचं ते पाहा लागले. गरिबाकडे लक्ष आहे का कुणाचं? कुणाचंच नाही. फक्त सत्ता सत्ता पाहिजे म्हणते कोणी, सत्ताच्याच मागं लागायला.
आपण काय करताय सध्या?
आता काही रोजमजुरी करायची आपली, नाही शेळ्याचा व्यवसाय म्हणजे शेळी वगैरे आहे आपल्याकडं, आणि रोजमजुरी लागली तर करायची गावामध्ये.
शेती आहे की काय? शेती नाही का?
शेती नाही, भूमी नाही.
मग भूमिहीनांसाठी रोजमजुऱ्यांसाठी काही केलंय का सरकारने?
सरकारने योजना काढलेल्या आहेत बरेच योजना.
आपल्याला काय योजनेचा लाभ भेटले की काय यंदा या दोन या दहा वर्षात?
नाही आजपर्यंत आ- इथं आपल्यापर्यंत पोहोचलीच नाही योजना, आजपर्यंत योजना भेटलीच नाही ना.
हो, भेटलीच नाही.
नाही नाही भेटलीच नाही.
अच्छा, बोला सर.
मी विरुद्ध का आहे?
हां,
कारण आमचा गवली ह्या गावात दोन मुख्यमंत्री होते, बरोबर?
बरं.
आज दोन आमदार आहेत, तरी पण आमचा गावाचा रस्ता झाला नाही. आज रोजी नाही का तिकडं रस्ता झाला, पण चोंडीपासून अलीकडे रस्ता कुठंच झालेला नाही. फक्त माझा प्रश्न एवढाच आहे की आमचाच रस्ता का नाही? आमच्याच गवली गावातलं हे काम का अधुरे राहतात? बस एवढे अडचण आहेत, दुसरं काही नाही.
एवढी जरांच्या रस्त्यांची अडचण आहे.
रस्ता, पाणी आणि दुसरी गोष्ट मुजोरक्या जे ग्रामपंचायत करते ते, बस संपला विषय.
हां, आबाजीशी बोलूया. आबाजी आले काका आले, बोला
कोण नाही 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 त्यांच्याचकडे होऊ द्या आपण.
बोला सर, काय करताय तुम्ही?
बस ठीक आहे. मी शेती करतो.
शेती करताय. किती शेती आहे?
हो, माझ्याजवळ चार एकर शेती आहे. वडिलाच्या दोघा भावाच्या मधातनी एकत्र जा तेवढी शेती करतोय मी.
हो.
बस.
काय पीक काढलंय सर यावेळेस?
यावेळेस ज्वारी आणि सोयाबीन.
कसं काय झालंय सोयाबीन ज्वारी
सोयाबीन कमी झालं आहे थोडं, ज्वारी झाली भरपूर.
भाव वगैरे?
भाव वगैरे ज्वारी खायला लागते म्हणून घरी ठेवली, सोयाबीन नाही का अठ्ठेचाळीसच्या भावाने विकून टाकली.
सोयाबीन किती शिल्लक किती उत्प शिल्लक राहील एका वर्षात?
काही नाही हो, शिल्लक राहू शकत नाही. शेतकरीला शिल्लक राहणं कठीणच आहे. इथून पुढं माझंच नाही, कोणताही शेतकरी जर दोनशे एकरवालाही कास्तकार असला शिल्लक नाहीच.
का बरं असं का वाटतंय?
वातावरणमध्ये चेंजिंग आहे का काय क त्याच्यानंतर रासायनिक खत किंवा हे समज आपले औषधी याच्यामध्ये काही घोळ होऊन राहिलं का काय हेच माहीत नाही आहे. पण आम्ही सगळं यूज केल्याच्या नंतर आमचा रोग जात नाही, काय नाही, त्याच्यानं मग काय ते इन्कम पिकी.
सरकार तर दुप्पट उत्पन्न वाढवणार होते शेतकऱ्यांचं, का वाटतंय?
शेतकऱ्याचं उत्पन्न नाही वाढू शकत सरकार. सरकार फक्त पब्लिकची उत्पन्न वाढवल, काऊन की त्याला मतदा मतदाराचं काम असते, त्याला वोटिंग मिळावं म्हणून पब्लिकची उत्पन्न वाढू शकते, पण शेतकऱ्याचं उत्पन्न वाढू शकत नाही. शेतकऱ्याकडून कोणताच सरकार आतापर्यंत बाजू घेतलेली नाही. सोसायटी थकीत आहे लोकाचे, बँक कर्ज असं तसं भरपूर कर्ज थकीत आहे शेतकऱ्यावर, पण कोणाचं आतापर्यंत एक बी सरकार आज कोणी पण आम्हाला असं सांगितलं नाही की यावर्षी आश्वासन की काय तरी याच्यामधून थोडाफार कमी करू म्हणून, कोणाचाच काही नाही.
मोदी सरकारने काही केलंय का शेतकऱ्यांसाठी?
काहीच नाही, फक्त शेतकऱ्यासाठी नाही का दोन हजार टाकते, त्याच्यातनी हर गावातनी नाही का पंचवीस टक्क्याला मिळते, पंच्याहत्तर टक्क्याची नाही का हर महिन्याला नाही का त्याला मिळत नाही. त्याच्या कोणत्याही कार्यकर्त्याजवळ गेले तर त्याची ऑनलाईन झाली नाही किंवा त्याचं नाही का के वाय सी नाही झाली, असं करू करू नाही काय हे पंचवीस वर्ष काढले त्यानं.
अच्छा, तर यंदा कोणाच्या बाजूने काय वाटतं?
हो. मी मी का मी बाजू त्यांचीच घेऊन चालणार, काऊन की माझ्या गावातनी बी जे पी संघटना आहे, त्याच्यामुळं गाव करेल तेच सगळं राव करेल, त्याच्याच मागं चालणार.
काका आबाजी बोला, का वाटतंय?
हा, का मला मला काही नाही बा, जे आहे ते ठीक आहे.
हो.
काय आम्ही अं, यालाही दिलं आपल्या मोदीला आणि इंद्रनील नायकालाही दिलं, निलय नायकाला दिलं, आम्हाला सगळे सारखे.
हां, हं. का बरं?
काय युती करून देते ना ते, गाडीत मांडी करते, मग आपल्यासारख्याला मारून देते लाट.
हो, हां. कोण हे?
हे लोक, हे नेते इंद्रनील नाईक, अं, म- निलय नाईक, मोदी सरकार.
कोण? <laughs> हां हां
मोदी सरकारला आपण पाहिलंही नाही आतापर्यंत, फोटो वगैरे पाहिला.
हां हां हो.
मोदी सरकारनं काय भलं केलं सांगा ना तुम्ही.
हां. हं, हं.
हे दहा वर्षाच्या पुढे हे पूरग्रस्तात घर गेले ते आमचे.
हां. हं.
इंद्रनील नायकानं, मनोहर नायकानं सांगितलं, हो बांधून देतो बांधून देतो, सहा घर गेले बोंबलं, आतापर्यंत झोपडपट्ट्या नाही आम्हाला.
हं. हं, हं. हं.
आणि कोणता सरकार आहे?
हं.
मी या भाषेत बोलतो मग खऱ्या गोष्टीला काही मरण नाही आहे.
हो, हं, बराबर आहे.
आता हे नाला खोल झाला म्हणून बरं झालं ना, आमच्या घरात पाणी घुसव, हे येथून पाणी होतं पूर्ण पुरं.
हो.
हे पूल झालं, त्याच्याचा नाले खोल झाले, ठीक झालं.
हं. मग झालंय ना काम चांगलं.
काय झालं?
ते तुम्ही नाला.
अहो आमचे घरकोट गेले, सहा सात घर होते आमचे.
हो, अच्छा. जे वसंतराव नाईक साहेबांनी जे काम केलं, हां, हं.
ते खास मनुष्य होता वसंतराव नाईक जे होता की नाही, त्याच्यासारखा नेता आपणाला भेटणार नाही.
काय सांगू इच्छिता?
आज आजचं सरकार आणि त्यावेळेस वसंतरावजी नाईक सरकार कोणता योग्य वाटतोय, काय वाटतंय?
हां हां ते वसंतराव नाईकाचा सरकार चांगला होता.
का बरं?
का बरं तसं राहायचे, आम्हाला कोण्या गोष्टीची अडचणी केल्या नाही, सगळ्या गोष्टी टाईमावर.
हं. हं, हं. हं.
अरे काही अडचण आली, बंगल्यावर गेलो पुसदला की बापू असाच झालेला आहे, बरोबर पाहतो.
हं. हं. तुमच्या काळात होते का नाईक साहेब?
आम्ही त्याच्या घरी सालं घातले हो दहा वर्ष.
हो हो.
मग काय त्याचा बाप पाहिला माझ्या फुलसिंग नाईक.
नाईक साहेब कसे होते?
नाही साहेब, उची पुरा होता, सहा फूट उची, पांढरा शिपत होता.
काय काय म्हणजे काय योग्य काम काय होतं समजा, त्यांचा स्वभाव काय एवढे फेमस झाले, का लोकांच्या मनात बसले ते?
लय अरे लय मोकळा होता ते, बोलायला चालायला वागणुकीला लय चांगला मनुष्य.
हो.
हो, उंची पुरा होता, लय स्वभावाला लय भोळा होता, कोणालाही दुखवलं नाही त्याला.
हं. हं.
नाही साहेब, एवढा चांगला मनुष्य होता.
हो, नाईक साहेबांनी. हं.
काय सांगावं आता, देव अवतारीच होता ते, आपण ओळखलं नाही त्याला.
हो. हं, हं.
त्याची इच्छा लय मोठी होती, पण इच्छा ईश्वराने ठेवली नाही असं म्हणायला हरकत नाही.
हं. हो. माईक जवळ का माईक? हां हां हां.
हा, त्याची इच्छा लय होती आमच्या लोक सुधारवायची किंवा हे करायचं, पण त्याची इच्छा होऊ दिली नाही वरच्या वाल्यान.
हं. हं, हं. कोण? वरच्या वाल्या.
हा, धोक्यान मेला ते,
अच्छा अच्छा. धोक्यानं मेला. नाईक साहेबांनी शेतकऱ्यांसाठी केलंय.
लय केलं.
काय काय केलंय?
विहीर खंदायला लावली, मोटर पंप दिले, रोडं दिले, लाईन दिली, गावातनी रोडं दिले,
हं. हं. मजूरदारांना शेती दिली म्हणते.
हा मजूरदाना शेती दिली, अतिक्रमण रानं काढले, दान केलं त्यांना.
हं.
अठरा एकर जमीन दिली तर सहा लोकायला.
इथंच पण इथे पण दिली अठरा एकर दान, त्यांची स्वतःची जमीन दिली.
ये समोरची इथं अठरा एकर दिली स्वतःची जमीन.
होय, महाराष्ट्रात तर दिलीच मजुरांना.
हां, पण येत तर सुद्धा सहा अठरा एकर दिली सहा लोकायला, तीन तीन एकर शिलिंग म्हणून.
होय, सिलिंगमधून.
ते एक नंबरची जमीन आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
हां,
या, बोला बोला.
ते पहिला असा एक मुख्यमंत्री आहे अकरा वर्ष राहणार, आतापर्यंत ते एकही मुख्यमंत्री झाले नाही तसे.
हं. हं, हं.
आणि त्यानं खूप कामं केली, खूप नाईक साहेबानं.
हं.
ते जेव्हा जेव्हा गवलीत यायचा तेव्हा तेव्हा पाणी पडायचं.
हं. हो.
हो, ते आप समजा आता दुष्काळ आला होता पासष्टमध्ये, कधी कधी आला होता तेव्हा ते आमच्या गवलीच्या लोकांनी त्या मागं शाळा आहे मागची, मागं गेले होते का तुम्ही, तिथे हेलिकॉप्टर उतरवलं होतं त्यानं गाव.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. नाईक नाईक साहेबांनी.
हा, नाईक साहेबानं, फक्त गाववाल्यासाठी.
हं. हं, हं. नाईक साहेबांनी शेतकऱ्यांसाठी केलंय.
हो,
आजचं सरकार तसं करतोय की काय, काय वाटतंय तुम्हाला?
आजचं बोगस सरकार आहे, मोदी सरकार.
मोदी सरकार तर म्हणतंय मी शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करतो.
काय काय दिलं, काय दिलं?
हं.
दोन दोन हजार देते काही लोकायला.
दोन हजार रुपये फक्त.
हं.
मी एक कास्तकार, मी कर्मचारी इंजिनिअरिंग कॉलेजवर लायब्ररी असिस्टंट आहो.
हं, हं. हं, हं.
पण ते- जे नाईक साहेबांनी केलं, आमच्या आता गौलीचे दोन आमदार आहे, एक निलयभाऊ नाईक, एक मनोहर नाईकाचा लहान मुलगा इंद्रनील नाईक, ते माझा मित्रच आहे समजा.
हं. हं, हं.
तर दोघांनी काही नाही केलं गौलीसाठी. फिरून फिरून पहा.
दोघांनी काय? अच्छा, फक्त नाईक साहेबांनी.
हा, जे नाईक साहेबांनी केलं तर ते- त्याचं उपकार आत्तापर्यंत फिटत नाही.
हं.
तर माझ्यापेक्षा तर मोठे हे आहे, पण
हं, हं. यंदा मग गौलीचं काय कौल राहणार, कोणाला देणार मतदान यंदा?
ते काहीच काहीच सांगू शकत नाही, काहीच सांगू शकत नाही.
यवतमाळ वाशिममध्ये, यवतमाळ वाशिममध्ये जे आहेत तुम्ही म्हणताय, यवतमाळ वाशिममध्ये एक शिंदे गटाचे उमेदवार आहेत राजश्री.
हं. ते हिंगो हिंगोलीची कोण आहे ते मॅडम? हां, तर त्याला कसं देणार आहो?
हां हां, का बरं?
आता आपला हरिभाऊ राठोड आहे ना, त्याला देऊ, ना तर संजय संजय देशमुखला देऊ.
हो, हरिभाऊ राठोड. हो, का बरं यांना का देणार, राजश्री ताईला का देणार नाहीत?
का मग ते हिंगोली आपण आपल्याला जर अडचण आली समजा, उदाहरणार्थ कोणती बी अडचण आहे, तर आपण हिंगोलीला जाणार आहो का?
अच्छा. हं, हं, हं. हं, हं.
भावना गवळीनं काय केलं? काहीच नाही केलं ना, काहीच केलं नाही ना.
हं, हं. हं.
मी आमचेच आमदार, दोन्ही आमदारचे सांगायला तर तू तू बाकीचे काय बोलणार आहो?
मग यंदा कोणाच्या बाजूने आपण, का वाटतंय?
आपण ययाती नायकाच्या बाजून.
ययाती नायकाच्या बाजूने. ययाती नाईक देशमुख, संजय देशमुख सोबत आहेत, त्यांना द्या.
उद्या हा देशमुख सोबत, संजय देशमुख उद्या माझ्या घरीच येणार आले. तुम्ही आज आले तर उद्या यायला पाहिजे तू माझ्या घरी चहा पाणी आहे त्यांना.
अच्छा अच्छा अच्छा, धन्यवाद. तर ही होती जनतेची प्रतिक्रिया. आपण पुसद तालुक्यातील गहुली येथे आलो, जिथे वसंतरावजी नाईक साहेब बारा बारा वर्ष सतत मुख्यमंत्री म्हणून राहिलेले होते. येथील कास्तकारांना खूप सपोर्ट केले. येथीलच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील कास्तकारांना त्यांनी जमिनी दिल्या, शेतकऱ्यांसाठी खूप काही झटले. असे हे गहुली गाव आणि येथील नागरिकांची आज आपण प्रतिक्रिया घेतली. कोणाच्या बाजूने आहात हे समजू शकले नाहीत, काहींनी सांगितले आणि काहींनी काही नाही, मनातच ठेवले. आपल्याला काय वाटते, कोणाच्या बाजूने आहेत आपण, कोणाच्या बाजूने आहात आणि गहुलीकर कोणाच्या बाजूने आहात, आपल्याला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. संघर्ष टी व्ही, यवतमाळ, वाशिम. धन्यवाद.